शिल्पकार, दीनदलितांचे आधार, संविधानाचे ते शिल्पकार, डॉक्टर बाबासाहेबांना वंदन करतो मी त्रिवार. डॉक्टर बाबासाहेबांना वंदन करतो मी त्रिवार. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुवर्ग आणि मित्रमैत्रिणींनो, माझे नाव श्रेयस रामेश्वर तराडे आहे. सर्वांना आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे त्रिवार वंदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1819 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. ते लहानपणापासून खूप हुशार होते. त्यांना शालेय जीवनात अस्पृश्यतेचे चटके सहन करावे लागले. तेव्हा त्यांना
या दिवशी मी तुम्हाला कवी अनुराधा सावेळकर यांनी रचलेली एक सुंदर कविता वाचून दाखवते. चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि, या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देईल स्फूर्ती, जणू मुक्यास दिधली वाणी. चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि, चवदार तळ्याचे पाणी. तेजात जलाचे झाले, दीनांना प्रेरित केले, अन्यायासाठी लढुनी, नवशक्ती मानवा आणि, चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि. नाकारून परंपरेला, स्वीकारून मानवतेला, करुणेची आर्त विराणी, चवदार तळ्याचे पाणी. आत्मभान जागे केले, मानवास मी पण दिधले, धम्मचक्र हे पडतोनी, नवशक्ती मानवा आणि, चवदार तळ्याचे पाणी.
समाजसुधारक आणि कायदेतज्ञ होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1851 रोज मध्य प्रदेश येथील महू गावी झाला. बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांनी समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळावा आणि लढा दिला. त्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब
लढा दिला. त्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1856 रोजी महापरिनिर्वाण झाले.
सुनील लोणागरे आहे. आज मी डॉक्टर बाबासाहेब निमित्त दोन शब्द बोलणार आहे. आधारच होता ज्याच्या नशीब, त्यांना प्रकाशच दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधानही दिलं. भारतरत्न बाबासाहेबाचे काम आहे खूप मोठे, त्यांचे पुढे वाटतात आम्हाला चंद्रसूर्यही थोडे. मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. कोणाला जमणार नाही अशी क्रांती करून धावली, जयंतीवादाला देऊन टक्कर चवदार ओझड भुर्जून धावली. जय हिंद, जय भारत.
रोजी महापरिनिर्वाण झाले. त्यांचे कार्य व विचार आजही आपल्याला मार्गदर्शन करतात. या महामानवाला माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.